रत्नागिरी जिल्ह्यामधील देऊडमध्ये सापडलेली कातळशिल्प अखेर संरक्षित स्मारक म्हणून घोषित झाली आहेत. कोकणातील अनेक ठिकाणी कातळशिल्पे मोठ्या प्रमाणात आढळून येतात. अश्मयुगीन काळातील ही कातळशिल्पे म्हणजे जणू एक गूढच आहेत. कोकणातील कातळशिल्पे ही संरक्षित स्मारक म्हणून घोषित झाली आहेत. महाराष्ट्र राज्य सरकारने रत्नागिरी जिल्ह्यातील देऊड कातळशिल्प संरक्षित स्मारक म्हणून नुकतेच घोषित केले आहे. पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाने यासंदर्भात एक अधिसूचनाही जारी केली आहे. देऊड येथे कोरलेले मध्याश्मयुगीन काळातील कातळशिल्प आहे. या कातळावर एक शिंगी गेंडा, गाढव, वानर, हरीण आणि इतर पावलांचे ठसे स्पष्ट दिसतात. ही कलाकृती एकूण 100 चौरस मीटर इतकी आहे. या कातळशिल्प परिसरातील 310 चौरस मीटर क्षेत्रफळ जागा संरक्षित स्मारक म्हणून घोषित केली आहे. तसे पाहायला गेले तर महाराष्ट्र आणि गोव्याजवळ सुमारे 900 किलोमीटर क्षेत्रावर ही कातळशिल्पे ठिकठिकाणी पसरलेली दिसून येतील. आणि फक्त रत्नागिरीतच 700 ठिकाणी 1,500हून अधिक अशा कलाकृती ठिकठिकाणी आढळून येतात. युनेस्कोने यातील 7 कलाकृतींना संरक्षित स्मारक म्हणून मान्यता दिली आहे. मुळात एकशिंगी गवारेडा कोकणात आढळत नाही. लांजा तालुक्यातील रणरागिणी झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे सासर म्हणून प्रसिद्ध असलेल्या पर्यटन समृद्ध कोट गावातील पठारावरील कातळशिल्प समूहात 23 फूट लांब आणि 10 फूट उंच गवारेडा पाहायला मिळतो. देवाचे गोठणे कातळशिल्प साईटवर चुंबकीय विचलन पाहायला मिळते. बारसू कशेळी येथील कातळशिल्पही प्रसिद्ध आहेत. कोकणाला फारसा मोठा इतिहास नाही असे बोलले जाते, म्हणजे असा एक मतप्रवाह आहे. मात्र या कातळशिल्पांच्या आढळामुळे नवाश्मयुगापासून कोकणात प्राचीन अथवा अर्वाचीन काळात मानवी वस्ती, संस्कृती निपजत होती यावर जणू आता शिक्कामोर्तब झाले आहे. या कातळशिल्पाच्या निमित्ताने त्यावेळची संस्कृती, इतिहास, धार्मिक पगडा, सांस्कृतिक जीवन आदी गोष्टींना उजाळा मिळतो. त्या दृष्टीने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कातळशिल्प अभ्यासक याचा सविस्तर अभ्यास करत आहेत. मुळात कोकण इतिहास परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर दाऊद दळवी यांना रत्नागिरीमध्ये निवळी या ठिकाणी ही कातळशिल्पे सर्वप्रथम दिसली आणि त्यांनी त्यावर सखोल संशोधन सुरू केले. आणि त्यांच्याच पुढाकाराने कातळशिल्प जतनाची चळवळ उभी राहिली.